ही तुमची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीने तुम्ही त्या पूर्ण चौकशीला, जे पण काही पोलीस तुम्हाला विचारतील त्या चौकशीला तुम्ही सामोरे जा. राहिलीच गोष्ट, जर समजा एखादा एखादी चौकशी तुम्हाला असं वाटते की तुमची चौकशी म्हणजे तुम्हाला चौकशी केली जाते ती चुकीची पद्धतीने केली जात आहे किंवा त्या कुठल्याही प्रकाराशी किंवा संबंधित कुठल्याही दाखल गुन्ह्यासंदर्भात ती चौकशी नसून तुम्हाला फक्त फोर्सफुली ती चौकशी करण्यात येत आहे, धमकी देण्यात येत आहे, तर अशा प्रकारचं कृत्य.